महिला या पुरुषाच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात या खांद्याला खांदा लावून लढत आहेत. अशाच एका महिलेचे यशोगाथा आपण जाणून घेणार आहोत, ज्यांनी की पूर्वीच्या काळी आणि आता नामशेष होत चाललेला एक नैसर्गिक असा उद्योग व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. तो म्हणजे हुलग्याचं माडगं होय. हे माडग्याचा व्यवसायात यांनी का उतरले हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत प्राध्यापक स्वाती थिटे मॅडम आहेत. मॅडम, का या व्यवसायाकडे कसे वळलात?
सुरुवातीला महिला बचत गटाच्या माध्यमातून आम्ही आमचं कार्य चालू होतं आणि मग त्यानिमित्तानं मी बाहेर फिरायला लागले आणि त्यानिमित्तानं असं लक्षात आलं की बाहेर फिरत असताना पाश्चात्य खाद्यसंस्कृतीपेक्षा भारतीय खाद्यसंस्कृती पद्धती आपली खूप छान आहे. आणि मग आम्ही सुरुवातीला घरामध्ये महिन्यातून 15 दिवसातून एकदा असं माडगे खात होतो, हुलग्याचे माडगे खात होतो. मग त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपली भारतीय खाद्यसंस्कृती चांगली आहे आणि जे पारंपरिक पदार्थ आहेत, जे खरोखरच शरीराला पोषक तत्व देणारे आहेत आणि करण्याससुद्धा अगदी सोपे आहेत, अशा पदार्थांचा शोध घेण्यास मी सुरुवात केली. आणि मग त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की माडगे हा आपण करू शकणारा, इतरांना देणारा आणि जास्त वेळ जास्त काळ राहणारा हा पदार्थ आहे. आणि मग ह्याचे पोषक गुणधर्माची मी जास्त माहिती घ्यायला सुरुवात केली, ह्याचा सखोल अभ्यास करायला सुरुवात केली. एक 6 महिन्याच्या अभ्यासानंतर माझं असं निष्कर्ष आलं की भारतीय प्रोसेसिंग food national, international सगळ्याच बाजारामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं चालतात आणि इथल्या लोकांनासुद्धा त्याची खूप गरज आहे. आपण पाश्चात्य अनुकरण करत असताना पाश्चात्य खाद्यसंस्कृतीचं अनुकरण करतो आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. जसं की आपण चायनीज खाल्ल्यानंतर आरोग्याची हानी होते. आणि मग त्याच दृष्टिकोनातून शोध घ्यायला सुरुवात केल्यानंतर आम्ही आमच्याच घरातला हा आम्ही खाणारा हा माडगे पदार्थ, त्याच्याविषयी एक 6 महिने संशोधन केलं, त्याच्याविषयी माहिती गोळा केली आणि मग तो कशा पद्धतीनं लोकांसमोर प्रेझेंट करता येईल आपल्याला, कशा पद्धतीनं लोकांसमोर पोहोचता येईल, लोकांच्या आरोग्याशी संबंधित असणाऱ्या ह्या गोष्टीविषयी कशा संदर्भात आपल्याला काम करता येईल, त्या अनुषंगाने मग सुरुवातीला माहिती घेतली. नंतर मग ती प्रोसेस करण्यासंदर्भात, नंतर पॅकेजिंग करण्यासंदर्भात, मग फक्त पॅकेजिंग करून फिरल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर किंवा वेगवेगळे एक्झिबिशन केल्यानंतर असं लक्षात आलं की महिलांना हा पदार्थ कुळीत माहिती आहे, काही भागात ह्याला कुळीत म्हणतात, काही भागामध्ये हुलगे म्हणतात, काही भागामध्ये ह्याला हॉर्सग्रॅम म्हणतात. म्हणजे सगळ्यात अश्वशक्ती असणारा आपल्याकडे प्राणी घोडा हा, आणि मग त्याचं नाव ह्याला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप प्रमाणात प्रथिन आहेत, लोह आहे, कार्बोदक आहे, तंतुमय पदार्थ आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत आणि बनवण्यास अगदी सोपं आहे. आणि त्याच पद्धतीने ह्याला कुठलीही कीड लागत नाही. आतापर्यंत हे खरीपात येणारं पीक आहे आणि मग ह्या पिकाला कुठलीही फवारणी लागत नाही, पूर्णपणे पावसावर येणारे हे पीक असल्यामुळे आणि ह्याच्यामध्ये असणारे हे पोषक घटक आणि मला कुठेतरी आरोग्याविषयी जास्त जागरूकता असल्यामुळे मी ह्या पदार्थाकडे वळले. आणि मग पुढचा प्रश्न होता की आपण शेतातून ते आणल्यानंतर, कारण हे खरीप पीक आहे, माळरानावर येतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडेसे खडे वगैरे असण्याची शक्यता असते. त्यामुळे ते बाजारातून आणल्यानंतर, घरच्या शेतातून काढल्यानंतर प्रथम त्याची निवडणी केली जाते. नंतर तो कठीण असल्यामुळे नंतर थोडंसं भाजून त्याला लोखंडी तव्यामध्ये, लोखंडी कढईमध्ये भाजून नंतर आम्ही जात्यावरती पूर्णपणे होममेड हाताने दळून ही प्रोसेस करतो. हाताने दळून का तर मिक्सरचा स्पीड जास्त असतो, गिरणीचा स्पीड जास्त असतो, त्याच्यामुळे त्याच्यातील न्यूट्रिशनल व्हॅल्यू हे कमी होण्यास होतं. त्याच्यामुळे मग आम्ही हातानेच जात्यावरती हा पदार्थ कमी स्पीडमध्ये त्याचं पीठ बनवून नंतर परत त्याला पुढचं स्वरूप देण्यासाठी मग आम्ही पॅकेजिंग आपल्याला उत्तम असावं, आकर्षक, त्याचबरोबर ते आरोग्यासाठीही योग्य असावं, ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्याची माहिती घ्यायला त्याची सुरुवात केली. आणि मग बाजारात फिरत असल्यानंतर आम्ही मग त्याचं जे पॅकेजिंग आहे ते आपण बघू शकता, अगदी कॅरी करण्यासाठी सोपं, चेन लॉक असलेलं, झिप लॉक असलेलं पॅकेजिंग आम्ही त्याच्यासाठी शोधलं. आणि मग फिरल्यानंतर महिलांना तो पदार्थ म्हणजे काय, ते करायची प्रोसेस काय हेच माहीत नाही. त्याच्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की आपण लोकांपर्यंत पोहोचतोय, आता रेडी प्रीमिक्सचा जमाना आहे, तर आपण रेडी टू ईट हे प्रीमिक्स बनवूया. आणि मग त्या दृष्टिकोनातून गोड सुरुवातीला आम्ही बनवलं आणि नंतर लक्षात आलं की अरेच्या, भारतामध्ये तर किंवा सर्वच परिसरामध्ये भारतामधल्या ग्रामीण असो शहरी असो लोकांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे बरेच जण मग गोड नको म्हणतात किंवा गोड खात नाहीत. मग त्यातून परत हळूहळू तिखट माडग्याची रेसिपी समोर आली आणि मग ते माझ्या असं लक्षात आले की गोडपेक्षा थोडंसं तिखट, चवीला थोडीशी तिखट मीठ असलेलं माडगं आपण लोकांना जास्तीत जास्त देऊ शकतो आणि लोकांचासुद्धा तिखट माडगे खरेदीकडे कल माझ्या लक्षात आला आणि मग त्यानुसार तिखट माडग्याची रेसिपी आम्ही बनवली. त्याच्यामध्ये हुलगा माडगे पावडर, चवीपुरतं मीठ, हळद, धनेपूड, जिरेपूड, ओवापूड आणि लाल तिखट हे मिश्रण मी वापरते. ते पर किलोग्रामनुसार हे मिश्रण मी वापरते आणि आमचं पॉकेट पर 100 ग्रॅमचं आहे. आणि मग हे मिश्रण आम्ही स्वतः घरी तयार करतो. म्हणजे धनेपूड मी स्वतः तयार करते, धनेपूड जिरेपूड स्वतः तयार करते, ओवापूड हे सुद्धा सगळं बाजारातून आणून स्वच्छ करून भाजून नंतर ह्याचे पूड तयार करते. आणि त्यानंतर तयार केलेलं जे माडगं आहे ते चवीला अत्यंत स्वादिष्ट लागतं. आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे तिखट माडगे सूप असेल, गोड माडगे सूप असेल, आपण खाऊ शकता, करू शकता. आणि हे इझिली कॅरी करण्यासाठी एक पॉकेट घेतल्यानंतर साधारण 6 ते 8 महिने ह्या पॉकेटला काहीही होत नाही. एवढ्या दिवस हे पॉकेट राहत नाही, हा भाग वेगळा, पण ह्या पॉकेटला काहीही होत नाही. तुम्ही मग फ्रीजमध्ये ठेवा, अदरवाईज कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये हे ठेवू शकता. हे माडगे पावडर आरोग्यासाठी अगदी 1 वर्षाच्या मुलांपासून वृद्धांपर्यंत कुणीही हे घेऊ शकतं. म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये चालणारा हा प्रोडक्ट आहे की प्रत्येक ऋतूमध्ये तुम्हाला सायंकाळची भूक लागली असेल किंवा रात्रीचं उशिरा जेवण तुम्हाला अवॉइड करायचं असेल, पण तुम्हाला काहीतरी खावंसं वाटते, अशा वेळेस तुम्ही हे एक वाटी सूप जरी घेतलं तरी ते एक वेळच्या जेवणाची बरोबरी करण्या इतपत ताकद ह्या माडगे सूपमध्ये आहे.
हे जे माडग्याचे पॉकेट आहेत ते कुठं कुठे विकले जातात आणि हा व्यवसाय जो आहे तो आपण किती वर्षापासून करता?
हा व्यवसाय साधारण आम्ही सुरू करून सुरुवातीची त्याची माहिती संकलन, त्याची प्रोसेस सोडली तर आम्ही 1 वर्ष झालं पूर्णपणे हा व्यवसाय करत आहोत. ही आमची माडगे पॉकेट राज्यामध्ये, बाहेरच्या राज्यामध्ये आम्ही ऑनलाईन पद्धतीने विकतो. आम्ही ह्याची जाहिरात ऑनलाईन पद्धतीने करतो आणि मग ज्या लोकांना ह्याचे गुणधर्म माहीत आहेत किंवा हे आवश्यक असं माहीत आहे किंवा हे ज्या लोकांनी हे अगोदर कधी खाल्लेलं आहे ते लोक आवर्जून आम्हाला ऑनलाईन पद्धतीने हे मागवतात. आम्ही पोस्टाने त्या लोकांच्या तिथे पूर्णपणे ही पाठवतो.
हे जे पॉकेट असतात त्याची व्हॅलिडिटी किती महिन्याची असते काय?
साधारण 6 ते 7 महिने ह्या पॉकेटाची व्हॅलिडिटी आहे.
आतापर्यंत राज्याच्या कोणकोणत्या आपण प्रदर्शनात सहभागी झाला होता आणि त्यातून लोकांचा कसा प्रतिसाद होता?
मी पुण्याच्या सुरुवातीला पहिला प्रयत्न पुण्याच्या एक्झिबिशनमध्ये केला होता. तिथं पुण्याचे लोक खरं तर खूप म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून जागरूक आहेत आणि त्यांनी उत्तम असा प्रतिसाद दिला. मी जे प्रोडक्ट नेलं होतं सुरुवातीला एक ओळख म्हणून किंवा सुरुवातीला एक्झिबिशनमध्ये मांडायचं म्हणून, तर माझं ते एकाच दिवसामध्ये तिथं संपून गेलं एक्झिबिशन. खरं तर ते 3 दिवसाचं होतं. आणि त्यानंतर मी सोलापूरचे 2 एक्झिबिशन केले. सुरुवातीचं एक मिलेटचं एक्झिबिशन होतं, त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि ते आरोग्यासाठी उपयुक्त असल्यामुळे आणि लोकांना त्याचं महत्त्व पटल्यामुळे तिथेही उत्तम प्रतिसाद मिळाला. त्यानंतर कृषी प्रदर्शन 2023चं सोलापूरला भरलं होतं, तिथं तर मी लोकांना करून खाऊ घालण्याचा प्रयोग केला तिथं त्या एक्झिबिशनमध्ये, आणि अक्षरशः लोकांनी टेस्ट खाल्ले पण, आणि टेस्ट बघितल्यानंतर म्हणजे ज्याला ह्या मिलेटविषयी किंवा ज्याला ह्या हुलग्याविषयी काही माहीत नाही ते लोकंसुद्धा टेस्ट घेतल्यानंतर किंवा ते टेस्ट चाखल्यानंतर परत 1च्या ऐवजी 2, 2च्या ऐवजी 5 असे पॉकेट त्या पिरियडमध्ये घेऊन गेले. आणि जो मी माल 3-4 दिवसासाठी घेऊन गेले होते तो माझा माल 1-2च दिवसामध्ये संपला. मला दुसऱ्या दिवशी परत येऊन ते इथून घरून परत न्यावं लागलं आणि रोज तोही माल माझा संपला. त्याच्यामुळे सोलापूरच्या कृषी प्रदर्शनात असा उत्तम प्रतिसाद मिळाला. म्हणजे लोकांपर्यंत आपण पोहोचलो, लोकांना त्याचं महत्त्व सांगितलं तर लोक आरोग्याच्या दृष्टिकोनातून एवढी आता जागरूक झालेत कोरोनाच्या पिरियड.
ज्या महिला आहेत त्या महिलांना काय आव्हान कराल?
मी महिलांना तर अगोदर आव्हान करेल की ज्या घरची महिला सदृढ ते घर सदृढ. त्यामुळं महिलांनी स्वतः आहारात घ्यावं, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला हे हुलग्याचं माडगं आहारात द्यावं. किमान आठवड्यातून 2 वेळा तरी ह्या माडग्याचं सूप महिलांनी द्यावं, कारण आरोग्य आहे तर सर्व आहे.
महिलांच्या आरोग्याच्या संदर्भाने बोलताय तर महिलांच्या आरोग्यासाठी हे उपयोगी कसं आहे?
हो, महिलांना बरेच आजार असतात, कंबरदुखी, पाठदुखी, रक्ताची कमतरता किंवा भूक न लागणं, अशक्तपणा किंवा चेहऱ्यावरचे पिंपल्स वगैरे, तर ह्या सगळ्यावरती हे उत्तम गुणकारी असं पोषक घटक असणारं हे माडगं आहे.
ज्या महिला नवीन उद्योग करू इच्छितात, या क्षेत्रात येऊ शकतात, परंतु त्यांना मार्ग सापडत नाही, त्या महिलांना काय आव्हान कराल?
प्रयत्नाने सगळंच साध्य होतं. आपण एकदमच मोठं होऊ म्हटलं तर होत नाही. आपण काम असं करताना असं करायचं की जे इतरांच्याही फायद्याचं होईल ना, आपल्यालाही 2 पैसे देईल. नफा कमी मिळाला तरी चालेल, पण इतरांपर्यंत आपण काहीतरी चांगलं देतो ह्याचं समाधान आपल्याला खूप काही देऊन जातं. आणि मग ज्या महिला ह्या उद्योगात येऊ जातात त्यांनी त्या उद्योगाची अगोदर सुरुवातीला माहिती, पूर्ण अभ्यास करावा, त्याचा बाजारपेठेचा अभ्यास करावा, समाजाच्या कलाचा अभ्यास करावा आणि मग ह्या क्षेत्रात न्यावं, यश नक्की मिळेल.
आता आपण या उद्योगात आलात, पण यासाठी घरच्यांचा सगळ्यांचा सपोर्ट देखील महत्त्वाचा असतो. आपल्याला जे आपले पती असतील, सासू असतील आणि इतरांचा कशी मदत झाली?
मी या दृष्टीने स्वतःला खरोखरच खूप भाग्यवान समजते की माझे पती असतील ते खरोखर आधुनिक काळातले महात्मा फुले आहेत. 12वीपासून नंतरचं शिक्षण त्यांनी मला शिकवलं, त्याचबरोबर उद्योगधंद्याची जाणसुद्धा त्यांनी मला दिली. आणि मग मी काही नवीन चांगलं करत असेल तर माझ्या सासूबाईंचा मला कायम लग्नापासून सपोर्ट आहे. त्यांनी मला असं कधीच माघारी खेचलं नाही किंवा कधीच कुठल्या कामात असं अडकून ठेवलं नाही की तू चांगलं करते. आणि मी बऱ्याच चांगल्या आयडिया मी त्यांच्याकडूनच शिकलेल्या आहे, त्यांच्याकडूनच घेतलेल्या आहेत.
या उद्योग करत असताना आणखीन शेतीची कामे वगैरे करत असताय?
हो, कारण आपण एकाच वेळी सगळी कामं करावी लागतात, महिला करतात. मग आपलं स्वतःचं लक्ष असेल तर मग उद्योग असो, शेती असो किंवा घर असो, त्यातल्या उणीवा असतील, त्यातली स्ट्रेंथ असेल, हे आपल्याला जाणवते आणि मग त्या दृष्टीने आपले प्रयत्न राहतात. त्यामुळं प्रत्येक काम करत असताना कुठलं काम कमी नाही किंवा कुठलं काम मोठं नाही, समसमान दृष्टिकोनातून ठेवलं किंवा जिथं आपल्याला गरज आहे त्या पद्धतीनं आपण करत राहिलो तर एकतर आपण फसलं जात नाही, एकतर आपण इतरांना फसवत नाही आणि आपला विकास चढत्या क्रमाने होत राहतो.
जर पाहिलं तर या स्वाती थिटे मॅडम या अतिशय चांगल्या प्रकारे हुलग्याचं माडगं बनवतात आणि सध्या हे जे हुलग्याचं माडगं सध्या नामशेष होत चाललेलं आहे त्याला कुठेतरी ऊर्जिता अवस्था देण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि नाविन्य असा हा उद्योग व्यवसाय यांनी सुरू केलेला आहे आणि त्याला चांगला राज्याच्या कानाकोपऱ्यातून प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.